काय मागण्या आहेत आपल्या?
आजचं आंदोलन यासाठी होतं, जे गावागावातील भूमिहीन बांधकाम कामगार मजूर आहेत त्यांना कल्याण बांधकाम कल्याण मंडळाकडून ज्या कल्याणकारी योजना राबवल्या जातात त्या योजनांसाठी त्यांचा अर्ज ऑनलाईन भरण्यासाठी प्रमाणीकरण हे ग्रामसेवकाकडून पाहिजे असतं. तर सदरच्या श्रीरामपूर तालुक्यातील ग्रामसेवक त्यावरती सही शिक्का देत नाही, तर ठेकेदार त्यावरती प्रमाणीकरण देतो की हा कामगार आमच्याकडे कामाला आहे, त्याची तारीख टाकतो, वेळ टाकतो, किती दिवस कामाला आहे, त्याच्या कामाचे दिवस लिहितो. फक्त प्रमाणीकरण करण्याचा अधिकार शासनाने ग्रामपंचायतच्या सचिवाला म्हणजे ग्रामसेवकाला दिलेला असल्याकारणाने सुरुवातीला त्यांनी दिले, पण काहीतरी कारणाने किंवा राजकीय हस्तक्षेपाने म्हणा या कामगारांना त्यांच्या मूलभूत हक्कापासून वंचित ठेवण्याचं काम हे ग्रामसेवक करतायत. आज ग्रामसेवक संघटना सांगते आमचा संघटनेचा बहिष्कार आहे, या संघटनेला त्यावरती बहिष्कार टाकण्याचा अधिकार आहेत का? हे क वर्गातील अधिकारी आहेत, यांनी गटविकास अधिकाऱ्यांकडे त्याच्यावरती म्हणणं मागवलं पाहिजे की यावरती जर यामध्ये काही बोगस लोकं घुसत असतील तर आम्ही यामध्ये प्रमाणीकरण देताना काय काय कागदपत्र मागावे याचं फक्त बी डी ओंकडे मागून त्यांनी नूतनीकरण द्यायला अडचण नाही, कारण आठ दिवसात पंधरा दिवसात आचारसंहिता लागणार आहे. या लोकांचे उदरनिर्वाह फक्त कामावरती आहे, त्यांना जमिनी नाही आहे, यांच्या मुलांचे शिक्षण आज ॲडमिशन झालेले आहे, काहींचे व्हायचे आहेत, त्यांना शिष्यवृत्त्या यायच्या आहेत. तर त्या शिष्यवृत्त्या जर यांच्या आडमोठ्या धोरणामुळे जर थांबणार असतील आणि त्यांच्या संघटनेचा निर्णय असा असेल का आम्ही सही शिक्का देणार नाही, तर आम्ही आज असा निर्णय घेतला गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन देऊन जर उद्यापासून ग्रामसेवकांनी सही शिक्के चालू केले नाही तर आम्ही त्यांना गावामध्ये येऊन देणार नाही. गावागावात त्यांना पण बंदी असेल, आम्ही ग्रामपंचायतीला टाळे ठोकू, आम्ही सर्व कामगार भगिनी कामगारचे मुलं बाळंसह पंचायत समितीमध्ये येऊन ठिय्या मांडू, असं आज या ठिकाणी आम्ही सांगितलेलं आहे आणि तशा आशयाचं आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.